नमस्कार, मी रेवा इंगडे आणि आपण पाहत आहात जनसबूत न्यूज. आता बातमी आहे सोलापूरमधून. सोलापूर एमआयडीसी पोलीस ठाण्याची दमदार कामगिरी. सोलापूर शहरात होणाऱ्या घरफोड्यांची माहिती काढून तसेच आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणे कामी पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांना सूचना दिल्या होत्या. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीदारांच्या मदतीने कसोशीने घरफोड्या करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहराकडील एकूण आठ गुन्हे उघडकीस आणून एकूण तीन लाख एकोणसाठ हजार पन्नास रुपये किमतीचे सोने व रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या नावे पुढीलप्रमाणे: नंदकुमार विजय कोंकुल, वय एकतीस, राहणे नवीन विडी घरकुल पाणी टाकीजवळ, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. शाहू सिद्धप्पा काळे, वय छत्तीस, राहणे पारधी वस्ती, मूळ पोस्ट शरणा सिरसांगी, देवम्मा मंदिराजवळ, तालुका अफजलपूर, जिल्हा कुलबर्गी, कर्नाटक राज्य. सध्या एस व्ही सी एस शाळेच्या मागे आवटी येथील वीटभट्टीमध्ये अक्कलकोट रोड, सोलापूर. आरोपींवर एमआयडीसी पोलीस ठाण्यात भादवी कलम चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सह पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkishor Salunke, police head constable Rakesh Patil, Nana Ubade, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Sahas Suhas Arjun, Shankar Yadgi, Kashinath Waghe, Shailesh Swami, Deepak Narayankar, Amol Yadav, Amsiddh Nimbal, Devidas Kadam, Amar Shivsingwale, Bharat Tukkuwale यांनी पार पाडले आहे. Bureau report, Jansabut news.